खासदार निलेश लंके यांनी दिल्लीत वकील राकेश किशोर यांची भेट घेतली. आता हे राकेश किशोर कोण? तर ज्यांनी दोन दिवसांपूर्वी सरन्यायाधीश गवई यांच्यावर बूट भिरकावला होता ते. बरं, निलेश लंके यांनी काय केलं? तर राकेश किशोर यांना भेटून त्यांना देशाचे संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो भेट दिला. या गांधीगिरीनंतर खासदार निलेश लंके यांनी प्रतिक्रियाही दिली. शिवाय संविधानाची प्रत व डॉक्टर आंबेडकरांचा फोटो का भेट दिला याचे कारणही सांगितले. लंकेंनी सांगितलेल्या भेटीच्या कारणानंतर मात्र नगरचं राजकारण पुन्हा तापलंय. त्यांच्या विरोधकांनी हीच संधी साधत त्यांच्यावर तोंडसुख घेतलं. नेमकं काय झालंय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सोमवारी सर्वोच्च न्यायालयात एकाहत्तर वर्षीय वकील राकेश किशोर यांनी बूट फेकण्याचा प्रयत्न केला. या प्रकारानंतर देशभर खळबळ उडाली. राकेश किशोर यांच्या विरोधात बंगळुरूमध्ये गुन्हाही दाखल झाला. त्यांचे बार काउन्सिलचे सदस्यत्व तात्पुरते रद्दही करण्यात आले. याच राकेश किशोर यांची गुरुवारी खासदार निलेश लंके यांनी भेट घेतली. या भेटीचे फोटो व खासदार निलेश लंके यांचा बाईट दिवसभर सगळ्या न्यूज चॅनलला चालला. खासदार लंके यांनी या भेटीमागचं कारण सांगितलं. निलेश लंके नेमकं काय म्हणाले ते आपण एकदा पाहू.
त्या संविधानाची कुठंतरी जाणीव ठेवली पाहिजे, ह्या हेतूने मी त्यांना संविधान त्या ठिकाणी भेट देत आहे. सगळ्यात महत्त्वाचं,
तुमचं काही बोलणं झालं का त्यांच्याशी किंवा?
त्यांच्याशी त्यांच्याशी संपर्क होत नाही. आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, संपर्क झाला नाही, म्हणून मी त्यांना हे संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या ठिकाणी देत आहोत. त्यांनी कुठंतरी एक संकुचित विचारातून, मनोवृत्ती भावनेतून या ठिकाणी ही घटना केलेली आहे. शेवट त्यांना कुठंतरी विसर पडला की आपण या संविधानामुळं आपण आपला पारिवारिक परिवार त्या ठिकाणी अनेक वर्षापासून चालवत आहोत, ह्या याचा कुठंतरी विसर पडला. ती जाणीव करून देण्यासाठी मी त्यांना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली ही संविधानाची कॉपी आणि हा फोटो त्यांना एक भेट देण्यासाठी या ठिकाणी एक ज्येष्ठ वकिली काम करणाऱ्या व्यक्तीकडून जर अशा गोष्टी होत असेल तर त्या गोष्टीचा तर पूर्ण देशाने निषेध केलेला आहे.
कारवाई करायला पाहिजे.
पण शेवट अशा व्यक्तिमत्वांच्या समोर आंदोलन उग्र स्वरूपाचं करण्यापेक्षा एक शांततेच्या मार्गाने संविधानाची कुठंतरी त्यांना विसर पडलेला आहे, ती जाणीव करून देण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहोत.
त्यांना अटक केली पाहिजे का?
त्यांना जे या संविधानाचा विसर पडलेला आहे, या बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या या लिखाणाचा कुठंतरी विसर पडलेला आहे, त्याची जाणीव त्यांना झाली पाहिजे. अनेक वर्षापासून ह्या संविधानामुळे त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो, याला कुठंतरी विसर पडलेला आहे, त्याची जाणीव झाली.
खासदार निलेश लंके म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाचं संविधान निर्माण केलं. संविधानाचे संरक्षण करण्याची जबाबदारी सर्वोच्च न्यायालयाची आहे. सरन्यायाधीश गवई यांच्यासोबत जो प्रकार घडला तो एका व्यक्तीचा अवमान नाही तर देशाचा अवमान आहे. या कृत्याचा शांततेने निषेध करण्यासाठी मी आंबेडकरांचा फोटो व संविधानाची प्रत किशोर यांना भेट दिली आहे.
राकेश किशोर यांच्याकडून घडलेली घटना संकुचित व मनुवादी विचारांमधून घडलेली घटना आहे. संविधानाचा कुठेतरी त्यांना विसर पडला आहे. त्यांना त्याची जाणीव करून देण्यासाठी मी दिल्लीला आलोय, असं लंके यांनी स्पष्ट केलं. खासदार लंके यांच्या या बाईटनंतर नगर जिल्ह्यातील त्यांच्या विरोधकांनी पुन्हा एकदा सिस्पे आणि इन्फिनिटी घोटाळ्याच्या चर्चा सुरू केल्या. गेल्या महिन्यात सुजय विखे यांनी केलेल्या आरोपांच्या क्लिप पुन्हा एकदा व्हायरल झाल्या. पद्मश्री विखे पाटील यांच्या जयंतीनिमित्त नगरमध्ये झालेल्या कार्यक्रमात सुजय विखे यांनी या घोटाळ्याबाबत खासदार निलेश लंके यांच्यावर गंभीर आरोप केले होते. सिस्पे व इन्फिनिटी घोटाळ्याबाबत स्थानिक लोकप्रतिनिधी गप्प का बसलेत, असा प्रश्न विखेंनी विचारला होता. जे छोट्या छोट्या गोष्टींवर आंदोलने करतात त्यांना त्यांच्याच तालुक्यात त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केलेला घोटाळा दिसत का नाही, असा प्रश्न विखेंनी विचारला होता. या कंपनीचे संचालक माझे नातेवाईक आहेत, असं खासदार लंके यांनी या कंपनीच्या एका कार्यक्रमात म्हटलं होतं. खासदार लंके यांच्या या भाषणानंतर या कंपनीने नगर जिल्ह्यात हातपाय पसरले, असा आरोप विखेंच्या कार्यकर्त्यांनी केला होता. शिवाय लंकेंनी सिस्पे इन्फिनिटीच्या कार्यक्रमात केलेल्या भाषणाच्या क्लिप्सही व्हायरल केल्या होत्या. सुजय विखे त्या भाषणात नेमकं काय म्हणाले होते ते आपण एकदा पाहू.
हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार सिस्पेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांचे पैसे लुबाडण्याचा झाला. श्रीगोंदा तालुका असेल, पारनेर तालुका असेल, नगर शहर असेल, हजार कोटी रुपये गोरगरिबांच्या आयुष्यातले कमवलेले त्या सिस्पे कंपनीमध्ये बुडून गेले. कोणी बोलायला तयार आहे का? माझे पत्रकार माध्यमांना प्रश्न आहे, कोण होतं त्या सिस्पेच्या उद्घाटनाला उपलब्ध? कोणी त्या सिस्पेच्या संचालकांची तारीफ केली? कोण व्यक्ती होता जो म्हटला हे सिस्पेचे लोक सगळे माझे नातेवाईक आहेत? कोण होतं तो त्या सिस्पेच्या पैशाच्या माध्यमातून घेतलेल्या मोटरसायकलीच्या वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित होता? कोण होतं जे कोणाचे कार्यकर्ते होते जे एजंट म्हणून सिस्पेच्या लोकांचे पैसे जिल्ह्यामध्ये गोळा करत होते? कोणीच बोलायला तयार नाही. हजार कोटी रुपये गायब होऊन जातात, लोकांचे प्रपंच देशोधडीला लागले, पण या सगळ्यांचा मागचा सूत्रधार कोण हे अजूनही जिल्ह्याला कळालेलं नाही. आणि का कोण दाखवणार? आणि म्हणून माझ्या पत्रकार माध्यमांना विनंती आहे की या जिल्ह्याच्या गरीब जनतेपुढे तुम्ही त्या सगळ्या व्हिडिओ आणि क्लिप दाखवल्या पाहिजे की कोण म्हटलं होतं हे माझे नातेवाईक आहेत, कोण होतं त्या कार्यक्रमाला त्या सिस्पेच्या पैसे माझ्या माध्यमातून जेवढ्या मोटरसायकली विकत घेतल्या गेल्या त्याच्या वाटपाचा फोटो कोणाचा आहे, जे एजंटला अटक झाल्या त्यांच्या एजंटला भविष्य कालावधीमध्ये अटक होणार आहेत, पारनेरचे असतील, श्रीगोंद्याचे असतील, ते कोणाचे कार्यकर्ते आहेत? सिस्पेचा घोटाळा हा या जिल्ह्यामधला दिवसा टाकलेला दरोडा आहे. इन्फिनिटी पण त्यातलाच भाग आहे. आणि म्हणून याचा विचार या Ahilyanagar जिल्ह्याच्या जनतेने केला पाहिजे.
एक तरी एक तरी आंदोलन झालं का सिस्पेच्या लोकांना पैसे मिळवण्यासाठी? जे लोक इतर छोट्या छोट्या प्रश्नांना उपोषणाला बसतात, का तुम्ही सिस्पेचा पैसा मिळावा म्हणून उपोषण केलं नाही? का तुम्ही श्रीगोंदे आणि पारनेर तालुक्याच्या जनतेच्या बुडालेल्या पैशासाठी रस्त्यावर उतरले नाही? का तुम्ही पोलीस स्टेशन पाशी अगोदर मंडप टाकून झोपले नाही? या प्रश्नाचं उत्तर तर द्यावं लागेल. हे प्रश्न अनुत्तरित जाऊ शकत नाही.
गुरुवारी लंकेंनी दिल्लीत जात थेट राकेश किशोर यांची भेट घेतली. शिवाय त्यांना संविधानाची प्रत भेटही दिली. तेच निलेश लंके सिस्पे इन्फिनिटी बाबत गप्प का आहेत? लंकेंना पारनेर, श्रीगोंदा व नगरच्या गरीब ठेवीदारांना न्याय द्यायला वेळ का नाही, असा सवाल त्यांच्या विरोधकांनी केला आहे. स्थानिक पातळीवर ज्यांचे कार्यकर्ते संविधान व कायदा पायदळी तुडवत असतात, तेच दिल्लीत जात संविधान वाचवण्याच्या बाईट देत असल्याचा आरोप त्यांच्या विरोधकांनी केलाय. ही चमकोगिरी थांबवून सिस्पे इन्फिनिटी सारखा सुमारे हजार कोटींचा घोटाळा घालणाऱ्यांविरोधात आंदोलन करा, असा सल्लाही लंके विरोधकांनी दिला आहे. मित्रांनो, लंके विरोधकांचा आरोप तुम्हाला योग्य वाटतो का? लंकेंनी खरंच सिस्पे इन्फिनिटीवर बोलायला हवंय का? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.